ज्ञानराधा सुरेश कुटे व साईराम अर्बनचे परभणे यांच्या दारासमोर मनसेचे जागरण गोंधळ आंदोलन. ज्ञानराधा मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह व साईराम अर्बन बँकेचे चेअरमन यांच्या दारासमोर ठेवीदारांच्या ठेवी तात्काळ परत देण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत ठेवीदारांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. आमच्या हक्काच्या ठेवी परत करा म्हणत महाराष्ट्र निर्माण सेनेने सह ठेवीदारांनी गोंधळ घातला. बीड जिल्ह्यात एका पाठोपाठ एक मल्टीस्टेट बंद होत आहे. यामुळे हजारो ठेवीदार आर्थिक संकटात सापडले आहेत. ज्ञानराधा मल्टीस्टेट सुरेश कुटे यांच्या व साईराम अर्बन मल्टीस्टेटचे शाहीनाथ परभणे यांच्या दारासमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने ठेवीदाराच्या ठेवी परत देण्याच्या मागणीसाठी जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आले. ज्ञानराधाचे सुरेश कुटे यांच्याकडे तब्बल 2000 कोटीच्या ठेवी हजारो ठेवीदारांचे अडकल्या आहेत. मागील 4 महिन्यापासून ज्ञानराधाचे चेअरमन ठेवी परत देण्याचे आश्वासन देत आहेत. तारीख पे तारीख देत असल्याने ठेवीदार हवालदिल झाले आहेत. येत्या 20 जानेवारीला ठेवी परत करणार असल्याचे सुरेश कुटे यांनी म्हटले होते. मात्र आता फेब्रुवारी महिन्यात ठेवी परत देणार असल्याचे म्हटले आहे. आर्थिक संकटात सापडलेले ठेवीदार हवालदिल झाला आहे. महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने बँकेचे चेअरमन संचालकांना जागे करण्यासाठी ज्ञानराधा सुरेश कुटे साईराम अर्बन बँकेचे परभणे यांच्या दारासमोर जागरण गोंधळ आंदोलन करत लक्ष वेधण्यात आले. यावेळी महाराष्ट्र निर्माण सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष वर्षाताई जगदाळे, जिल्हाध्यक्ष श्रीराम बादाडे, सुमत धस, राजेंद्र मोठे, शेतकरी सेनेचे संतोषभाऊ नागरगोजे, महिला जिल्हा अध्यक्ष अनिताताई कुटे, कवटेकर मॅडम यांच्यासह महाराष्ट्र निर्माण सेनेचे पदाधिकारी, ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं सांभाळून घे.